प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियांनो, सर्वांना पुनरुत्थान, येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थान दिवसाच्या शुभेच्छा. Happy resurrection day. प्रियांनो, मी तुम्हाला हॅपी ईस्टर म्हणणार नाही आणि ते का नाही म्हणणार आपण बघूया आता. पण ह्या दिवसाचं जे जे नाव आहे ते नाव असलं पाहिजे हॅपी Resurrection Sunday. प्रियानो, आता प्रियानो, तुम्ही विचार करत असाल की का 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 मी असं म्हटलं की मी तुम्हाला हॅपी ईस्टर म्हणणार नाहीये, कारण प्रियानो याच्या मागं याच्या मागं काही कारण आहेत आणि ते कारण जाणून घेणं तुम्हाला खूप आवश्यक आहे. कारण प्रियानो, काही गोष्टी आपण करतो परंपरेच्या अनुसार, आपण डोळे झाकून आपण त्या गोष्टी पालन करतो, आपल्याला माहीत नाही, ते आपल्याला माहीत नसतं त्याचा अर्थ काय होतो. कारण तुम्हाला माहिती आहे की तीनशे इसवी नंतर, थ्री हंड्रेड एडी नंतर पुष्कळ पुष्कळ गोष्टी ज्या आहेत, ज्याला आपण म्हणतो मूर्तीपूजा, ज्या पुष्कळ प्रथा ज्या पवित्र शास्त्राच्या अनुसार नाही आहेत, त्या प्रथा मंडळीमध्ये आल्या. कारण तेव्हा मंडळी आणि जे रोमन एम्पायर होतं ते दोन्हीमध्ये दोन्हीचं विलिनीकरण झालं आणि त्यामुळं काय झालं की पुष्कळ अशा रूढी आल्या, कारण कारण जे मंडळी होत्या त्या सरकारच्या कंट्रोलमध्ये आल्या. आता हे जे रोमन लोक जे होते ते जे बॅबिलॉनचे जे देव देवता होत्या त्याच्यावर ते प्रभावित होते, त्याच्यावर ते विश्वास ठेवीत असे. रोमन लोक पहिल्यापासून येशू ख्रिस्त त्या विश्वास नव्हता, त्यांचा विश्वास होता बॅबिलियन देव देवतांवर आणि त्यांचा प्रभाव त्यांच्या जीवनावर होता. आणि त्यामुळे जेव्हा हे सगळं हे सगळं मिलन झालं तर पुष्कळ ज्या बॅबिलॉनच्या ज्या रूढी होत्या, ज्या मूर्तीपूजा होत्या, त्यांचे देव देवता जे आहेत त्या मंडळीमध्ये आल्या आणि त्या अनुसार जे आहेत गोष्टी बदलत गेल्या. जसं जसे तुम्हाला माहिती की पंचवीस डिसेंबर जे आहे ते येशू ख्रिस्ताचं येशू ख्रिस्त त्या दिवशी नाही जन्माला, पण पंचवीस डिसेंबर नाव का दिलं? कारण पंचवीस डिसेंबर तॅमूचा जो आहे तो बर्थडे होता, तेव्हा ते बर्थडे पाळायचे आणि म्हणून दोघांनाही खुश करण्यासाठी त्यांनी ट्वेंटी फिफ्थ डिसेंबर हा हा ख्रिसमस हा दिवस दिला. पवित्र शास्त्राच्या अनुसार ख्रिसमस हा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आहे आणि त्यावर पुष्कळ व्हिडिओ आहेत, ते तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघा.
आणि तसंच या ईस्टर ईस्टरचं आहे. प्रियानो, येशू ख्रिस्त आपल्या पापासाठी मेला, तीन दिवसानंतर उठला, ही सत्य घटना आहे. रविवारी त्याचं पुनरुत्थान झालं, ही सत्य घटना आहे. आता प्रियानो, एक तुम्हाला माहिती पाहिजे की सगळ्या मूर्ती पूजेचं जे आहे त्याचं स्तोत्र काय आहे? त्याचं स्तोत्र आहे बॅबिलॉन. आता बॅबिलॉनमध्ये निम्रोद जो होता तो आहे, त्याला म्हणायचे मेन गॉड. त्याची पत्नी सेमिरॅमिस ती क्वीन गॉडेसेस आणि त्याचा मुलगा टॅमूज. आता ईस्टर, पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतर ईस्टर आला, ही चुकीची गोष्ट आहे प्रियांनो. ईस्टर जो आहे, ईस्टर हा येशू ख्रिस्त असताना पण होता, त्याच्या अगोदर पण होता, हा नंतर नाही आला. ईस्टर ते पाळायचे ते इस्टारसाठी पाळायचे आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन ईस्टर असं होतं, इस्टार. आता इस्टार कोण आहे? इस्टार जी आहे ती सिरियन अँड बॅबिलियन गॉडेसेस आहे ऑफ फर्टिलिटी, म्हणजे प्रजनन क्षमतेची देवी आहे. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं, हे जे सिमी सेमिरॅमिस जे आहे निम्रोदची बायको, त्याचं हे दुसरं नाव आहे, गॉडेसेस ऑफ फर्टिलिटी. आणि म्हणून तुम्ही तुम्ही बघा, ईस्टरबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा अंडे अंडे अंडेचं चिन्ह येतं आणि तेव्हा बनीचं चिन्ह येतं. आता काय ख्रिस्ती लोकांना वाटतं की ईस्टर एग्स म्हणजे ते दर्शवतं कसा येशू ख्रिस्त जो आहे तो कबरी बाहेर आला. नाही नाही नाही, ते ते दर्शवत नाहीये. ईस्टर हा पहिल्यापासून होता आणि हे जे अंड जे आहे हे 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 प्रजनन प्रजननाचं ते चिन्ह आहे, कारण हे पाळलं जायचं ईस्टरच्या सेलिब्रेशनसाठी आणि ती देवी होती प्रजनन क्षमतेची. तर प्रियानो, यामध्ये मी जास्त जात नाही, हा तर इतिहास आहे, तुम्ही इतिहासामध्ये तुम्ही स्वतःहून जाऊ शकता. पण आता तुम्हाला समजलं की काय म्हणायला पाहिजे, हॅपी Resurrection Sunday म्हणायला पाहिजे का हॅपी ईस्टर म्हणायला पाहिजे, हे तुम्हाला आता समजलं. कारण जेव्हा तुम्ही हॅपी ईस्टर म्हणता तर तुम्ही काय करताय, तर तुम्ही जी बॅबिलॉनची गॉडेसेस आहे त्याची उपकार स्तुती करताय. आता आता हे कसं झालं प्रियानो, आता एक लक्षात ठेवा की जेव्हा निम्रोद मेला आणि काय दिवसानंतर जे आहे सेमिरॅमिस त्याच्या बायकोला मूल झालं तामूज. मग त्या तिने काय म्हटलं लोकांना की आता निम्रोदचं जे आहे त्याचं पुनरुत्थान झालेलं आहे.
आणि <laughs> म्हणून ही जी प्रथा जी आहे ही सुरू झाली. आणि जेव्हा मंडळी आणि जे सरकार, जे रोमन एम्पायर आहे त्याचं मिलन झालं, मग ते म्हटले आम्ही पण पुनरुत्थानसाठी पाळतो, तुम्ही पण येशूच्या पुनरुत्थान पाळता, चला हे ईस्टर तेव्हापासून सुरू झालं. तर प्रियानो, एनिवे त्याकडे मी जास्त जात नाही. आपण मुख्य संदेशावर येऊया. आपण जाऊया पहिली करिंथकरांस अध्याय पंधरा तीन ते आठ. कारण मला जे सांगण्यात आलं आहे ते मी तुम्हाला सांगून टाकले. त्यापैकी मुख्य हे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावला, तो पुरला गेला, शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले. प्रियांनो, आता हेच हाच शुभ संदेश आहे. पुष्कळ जणांना शुभ संदेश काय ते माहीत नाहीये. त्यांना वाटतं की शुभ संदेश म्हणजे गाडी, बंगला. आणि प्रियांनो, पुष्कळ चर्चेसमध्ये हा शुभ संदेश शिकवला जातो. तुम्हाला हे मिळेल, तुम्हाला ते मिळेल, तुम्हाला ते मिळेल, हे मिळेल. पण प्रियानो, या गोष्टी ठीक आहे, पण शुभ संदेश काय आहे की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी जे पाप मी केलेले आहेत, जो व्यभिचार मी केलेला आहे, जी दारू मी पिलेलो आहे, जी तंबाखू मी खाल्लेलो आहे, जे शिव्या मी दिलेल्या आहेत, त्या सर्वांसाठी येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी वधस्तंभावर त्यांनी रक्त सांडले, तो मरण पावला. कारण जर तो मेला नसता, जर तो माझ्या पापासाठी मेला नसता तर मला शिक्षा झाली असती आणि मला नरकाच्या आगेत अनंत काळासाठी राहावं लागलं असतं. माझं हे जीवन, पृथ्वीवरचं जीवन जे आहे ते शापित झालं असतं आणि पृथ्वीच्या नंतरचं जीवन जे आहे अनंत काळासाठी मला नरकाच्या आगेत जळावं लागत होतं. पण येशू ख्रिस्ताने माझ्यासाठी मध्यस्थी केली. येशू ख्रिस्ताने माझी सर्व जे पाप मी केलेलं आहेत ते सर्व पाप स्वतःवर घेतले. तो मरण पावला, तो पुरला गेला आणि शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी तो उठला गेला, ज्याला आपण म्हणतो पुनरुत्थानचा रविवार. हालेलुया. प्रियानो, हाच शुभ संदेश आहे आणि हा शुभ संदेश तुम्हाला वाचवेल, हा शुभ संदेश तुम्हाला तारेल, हा शुभ संदेश तुमच्या फॅमिलीला तारेल, तुम्हाला वाचवेल. जर तुम्हाला वाटतं की तुमचं तारण व्हायला पाहिजे तर या संदेशावर विश्वास ठेवा, या वचनावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला वाटतं की तुमच्या तुमचा जो परिवार आहे त्याचं तारण झालं पाहिजे, त्यांना हे वचन सांगा आणि जेव्हा ते विश्वास धरतील त्यांचं पण तारण होईल. आणि जेव्हा त्यांचं तारण होईल तर त्यांचं जीवन जे आहे ते आशीर्वादित होईल आणि आणि पृथ्वीवरचं जीवन सोडल्यावर त्यांचं नवीन जीवन सुरू होईल अनंत काळासाठी स्वर्गामध्ये.
आपण वाचूया पहिला करिंथकर्स पंधरा एकवीस. कारण मनुष्याच्या द्वारे मरण आले, म्हणून मनुष्याच्या द्वारे मेलेल्यांचे पुनरुत्थान आले आहे. का म्हटलं? मनुष्याच्या द्वारे, आदामाद्वारे मरण आले. आदामाने पाप केलं, त्यामुळं मरण आलं, आजार आले, शाप आले, दरिद्री आली. पण जेव्हा येशू ख्रिस्त आला, हा दुसरा मनुष्य, त्याद्वारे आमचं पुनरुत्थान झालेलं आहे. त्याद्वारे आम्हाला आमचं शाप सर्व निघून गेलेलं आहेत. त्याद्वारे आपल्याला जीवन प्राप्त झालेलं आहे. कारण इथे लिहिलंय, कारण जसे आदामामध्ये सर्व मरतात तसेच ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाते. ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाते. प्रियानो, तुमचे जे प्रियजन आहेत ते आता स्वर्गामध्ये आहेत. तुम्ही म्हणता ते तर कबरीमध्ये आहेत. कारण पुष्कळ जण लोक जे आहेत ते पुनरुत्थानाच्या दिवशी सकाळीच ते कबरीमध्ये जातात, ते फुलं अर्पण करतात. त्यांचा असा विश्वास आहे की ते कबरीमध्ये आहेत. ते कबरीमध्ये नाहीत, ते स्वर्गामध्ये आहेत. कबरीमध्ये त्यांचे शरीर आहेत, पण ते जे आहेत ते स्वर ते स्वर्गामध्ये आहेत आणि ते तुमच्यापेक्षा जास्त आनंदी आहेत. इथं काय म्हटलंय? ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाईल. प्रियानो, आता कधी पण जे आहे स्वर्गगमन होऊ शकतं. आणि म्हणून जर तुमचा येशू ख्रिस्ताचा विश्वास असेल तर तुम्ही मरणाचा अनुभव घेणार नाही, कारण त्याच्या अगोदरच तुमचं तुमचं स्वर्गगमन होईल. प्रियानो, हे येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं म्हणून आपल्या आपल्याला आशा आहे आणि ती एक हमी आहे की आपले सर्व पाप क्षमा झालेले आहेत. आपले भूतकाळाचे पाप, वर्तमान काळाचे पाप आणि भविष्यकाळाचे पाप, सर्व पापाची क्षमा झालेली आहे. प्रियानो, तुमच्या सर्व ज्या मेलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व मेलेल्या गोष्टी येशू ख्रिस्त जिवंत करेल. जर तुमची तब्येत खराब असेल तर डॉक्टरनी सांगितलं असेल की काही आशा नाही आहे, तुमचे अवयव जे आहेत ते अवयव मृत्यू होत चाललेले आहेत, पण प्रियानो, मी तुम्हाला सांगतो की येशू ख्रिस्त तुमच्या जीवनात चमत्कार करेल. जर डॉक्टरनी सांगितलं तुमचं तुम्हाला कॅन्सर झालेला आहे, तो कॅन्सर स्प्रेड झालेला आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो येशू येशू ख्रिस्ताच्या विश्वासाच्या द्वारे येशू ख्रिस्त तुम्हाला बरे करेल. जर तुमचं हार्ट नीट काम करत नाहीये, जर तुमचे लंग्स नीट काम करत नाहीये, मेलेल्या अवस्थेत आहे, जर तुमचं लिव्हर मेलेल्या अवस्थेत आहे, जर तुमचे डोळे मे मेलेल्या अवस्थेत आहे, तुमचे पाय मेलेल्या अवस्थेत आहे, तुमचे हात मेलेल्या अवस्थेत आहे, प्रियांनो काय पण असू दे, पण येशू ख्रिस्त ते सर्व जे तुमचे अवयव जे आहेत, जे मेलेले आहेत, ते जिवंत करेल.
यावर तुम्ही विश्वास ठेवा. जेव्हा आज तुमच्या जीवनात काही आशा नाहीये, आज तुमच्याकडे काम नाहीये, कुठल्याही गोष्टी नीट होत नाहीये, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या जीवनातून समाप्त झालेल्या आहेत, मृत्यू झालेला आहेत, तुम्हाला आता कुठलीही आशा नाहीये, जे पैसे होते ते सर्व संपलेले आहेत, जे घर होतं ते सर्व गेलेलं आहे, पण प्रियांनो, येशू ख्रिस्तामध्ये सर्व गोष्टी जिवंत होतात. हालेलुया. हीच पुनरुत्थान दिवसाची आशा आहे. म्हणून प्रियांनो, निराश होऊ नका, कारण येशू ख्रिस्त तुमच्या जीवनाच्या सर्व गोष्टी जिवंत करेल, कारण तो मेल्यातून जिवंत झालेला आहे, त्याने मृत्यूवर विजय मिळवला आहे. तर ज्या गोष्टी तुमच्या जीवनात मृत्यू झालेल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या जीवनात काय गोष्टी मृत्यू झालेल्या आहेत, तुम्हाला वाटतं की त्या गोष्टी परत मला मिळू शकणार नाहीये, पण प्रियांनो, येशू ख्रिस्ताला सर्व काही शक्य आहे आणि तो सर्व गोष्टी तुमच्या जिवंत करेल. आमेन. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.